आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रेल्वे गाडीला झेंडा दाखवल्यानंतर तीर्थदर्शन योजनेतून अयोध्येला ज्येष्ठ नागरिक रवाना. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजनेअंतर्गत 800 लाभार्थी श्री राम मंदिर अयोध्येला रवाना. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 800 पात्र लाभार्थ्यांची निवड झाली असून 13 एप्रिल 2025 रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथे तीर्थयात्रेला पहिला जथ्था रवाना झालाय. जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा आमदार, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते लाभार्थी यात्रेकरू रवाना होत असलेल्या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. सर्व धर्मियांमधील वय 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे. या योजनेत श्रीराम मंदिर अयोध्या येथे जाण्यासाठी निवड झालेल्या जिल्ह्यातील प्रवाशांची यादी जिल्हाधिकारी कार्यालय व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय यांच्या माध्यमातून अंतिम करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील व तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ व्हावा यासाठी एक वर्षापूर्वी योजना घोषित झाली. त्याप्रसंगी जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा आमदार, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतंत्र अभियान राबवले होते. हजारोंच्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज भरून घेणे तसेच त्यांना मार्गदर्शन करणे, त्याचबरोबर प्रत्येक गावातील सभेत योजनेविषयी प्रबोधन करणे त्यांनी व्यापक सुरुवात केली होती. त्याचाच लाभ होऊन शेकडो लाभार्थी पात्र झाले व देवदर्शनाचा त्यांना लाभ देता आला. याचे समाधान याप्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केले. दरम्यान या तीर्थदर्शन यात्रेस नंदुरबार रेल्वे स्थानक येथून सकाळी 10 वाजता हिरवा झेंडा दाखवण्यात आला. रेल्वे स्थानकावर उपस्थित ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांनी योजनेतून ही संधी दिल्याबद्दल आभार मानले. तसेच सर्व यात्रेकरूंना डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर हिनाताई गावित आणि डॉक्टर सुप्रिया गावित यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी समाज कल्याण आयुक्त सुंदरसिंग वसावे, रेल्वे स्थानक प्रबंधक संजय कुमार सुमन, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष जयंत पाटील, माजी नगरसेवक आनंदा माळी, लक्ष्मण माळी, जगदीश पाटील आणि अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तीर्थदर्शन ही योजना राज्य सरकारनं सुरू केली होती. ही योजना प्रभावीपणाने राबवली गेली पाहिजे म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील ठिकठिकाणी आम्ही याचे शिबिरं लावून त्यांचे अर्ज भरून घेतले होते. सर्वसाधारणपणे 2-2.5 हजार अर्ज याच्यासाठी आले होते. त्याच्यापैकी पहिली बॅच आज या ठिकाणी अयोध्येला रवाना होते. ही योजना सुरू करण्याचा उद्देश सरकारचा होता की गरीब लोक आहेत, त्यांच्या याने श्रद्धास्थानं असतात वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या धर्माचे ते प्रार्थना करतात, त्यांना श्रद्धास्थान मानतात आणि ती देशभक्ती आणि हे धर्मभक्ती आणि वेगवेगळ्या देवांची भक्ती याच्यामुळे त्यांना त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थळांना जाण्याची मनापासून इच्छा असते, परंतु आर्थिक परिस्थिती किंवा आरोग्याच्या कारणामुळे त्यांना जाता येत नाही. म्हणून राज्य सरकारने असं ठरवलं होतं की त्या ठिकाणी आपण यांची सोय करून द्यावी, गोरगरिबाला आपण त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना तिथे देवदर्शन घेता यावं म्हणून ही योजना सुरू केली होती. त्याच्यापैकी आज पहिली बॅच 800 लाभार्थ्यांची किंवा भक्तांची या ठिकाणी आज जाते आहे. हे अयोध्याला जाणार, तिथे रामलल्लांचं दर्शन ते घेणार आणि त्या ठिकाणी त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. गंगा नदीमध्ये स्नान करून ते त्या ठिकाणी पवित्र अशा स्थळी गेल्यामुळे त्यांचे सर्व काही ज्या मनाची कामना असतील ते पूर्ण होण्याला निश्चितपणाने मदत होईल. जे जुनं काही त्यांच्याकडून चुका झाल्या असतील तर पूर्वीच्या प्रथेप्रमाणे लोक म्हणतात की त्या ठिकाणी गंगेमध्ये त्रिवेणी संगमावर स्नान केला तर त्या ठिकाणचे ते सर्व ज्या माफ होतात, सर्व गोष्टी ज्या आपल्याकडून चुकलेल्या असतात त्या, आणि त्याच्यासाठी निश्चितपणानं त्याचा फायदा त्यांना होऊ शकेल. मला अत्यंत आनंद होतो आहे की या जिल्ह्यामध्ये फक्त आम्हीच वेगवेगळे शिबिरं लावली आणि भाजपने ते शिबिरं लावून त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि त्यामधले सर्व या ठिकाणी जवळजवळ 100% आमच्या शिबिरामध्ये फॉर्म भरले, तेवढेच फॉर्म या ठिकाणी भरले गेले होते. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी बरंच मेहनत घेतली. आमचे मंडळ अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सर्वांनी मिळून हे फॉर्म भरून करण्याचं काम केलं. त्याला अधिकाऱ्यांना पण त्यांनी साथ दिली. त्याबद्दल आज आम्ही ही योजना यशस्वी करण्यासाठी निश्चितपणानं फायदा झाला आहे आणि निश्चितप्रमाणे श्रद्धाळूंना सुद्धा एक समाधान या ठिकाणी होत आहे की आम्हाला परमेश्वरांना भेटण्यासाठी राज्य सरकारनं संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचा ते पुरेपूर फायदा घेत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. आणि या सर्व श्रद्धाळूंना या यात्रेसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांनी चांगल्या रीतीने त्या ठिकाणी जावं आणि प्रार्थना करावं अशी सर्वांना आमची विनंती आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.